सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर योग्य पद्धतीने कारभार चालवण्यासाठी लोकशाही कायम जिवंत राहावी यासाठी सर्व मतदारांनी मतदान करणे आवश्यक आहे, असे आवाहन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदिप कुमार अपार यांनी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांना उपविभागीय अधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत निवडणूक आयोगाने लोकसभेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला, त्या अनुषंगाने देशात सर्व ठिकाणी आचारसंहिता ही लागू करण्यात आली असल्याकारणाने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदिप कुमार अपार यांच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदिप कुमार अपार म्हणाले की, संपूर्ण मूर्तिजापूर व बार्शी टाकळी तालुका तसेच अकोला तालुक्यातील काही गावांचा समावेश असणाऱ्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात एक लाख पंचावन्न हजार त्र्याहत्तर पुरुष, एक लाख चौवेचाळीस हजार चारशे चौऱ्याहत्तर महिला व पाच तृतीयपंथी मतदारांसह एकूण दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे बावन्न मतदार बाशी बार्शी टाकळी तालुक्यातील एकशे चोपन्न व अकोला तालुक्यातील सदोतीस मतदान केंद्रावर येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी मतदानाचा हक्क बजावतील. पंच्याऐंशी वयापेक्षा अधिक वयांच्या मतदारांना बारा डी अर्ज भरून घेऊन घरून मतदान करण्याची सुविधा निवडणूक आयोगाने दिली असून यासह स्वतंत्र युवा मतदान केंद्र व दिव्यांग मतदान केंद्र हे या निवडणुकीचे वैशिष्ट्य असेल. आजपासूनच या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या दृष्टीने पथक स्थापन करण्यात आले आहे. चार भरारी पथके, विडगाव, कुरुम व कासमार या तीन ठिकाणी चेकपोस्ट तसेच उमेदवारांच्या प्रचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी तीन व्ही एस टी पथके नियुक्त करण्यात आले असून निवडणूक कार्यक्रमाच्या दरम्यान होणाऱ्या अवैध दारू पैसा वाटप यांसारख्या गैरप्रकारावर शंभर मिनिटात कारवाई होण्यासाठीचे E S M S app असल्याचेही संदिप कुमार अपार यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला तहसीलदार शिल्पा बोबडे, बार्शी टाकळीचे तहसीलदार राज वजिरे, नायब तहसीलदार उमेश बनसोडे उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.